श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा विषय आपला आहे बघा, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्याचशा सेवा आपण करत असतो. त्यामध्ये तुम्हाला सांगेल की श्रावण महिन्यामध्ये चुकून देखील आपण भगवान शंकरांना या वस्तू वाहायच्या नसतात. आता त्या वस्तू कुठल्या आहेत बघा, आणि बऱ्याच महिला ज्या असतात आपण ज्या चुकीच्या वस्तू वाहिल्यामुळे किंवा अर्पण केल्यामुळे आपल्याला दोष देखील लागू शकतात. म्हणून या वस्तू ज्या असतात त्या कधीही भगवान शंकरांना आपण अर्पण करू नये, कारण भगवान शंकर जेवढे भोळे आहेत, भोलेनाथ त्यांना म्हणत असतो आणि त्या बघा छोटीशी जरी सेवा केली ना तरी भगवान शंकर हे पावतात. पावणारे, लवकर पावणारे देवता जे आहेत तर ते भगवान शंकर आहेत. पण जर चुकीची आपली वर्तवणूक किंवा चुकीच्या आपल्या काही वस्तू अर्पण केल्या गेल्या तर राग देखील त्यांना येत असतो. त्यांचं एक कालभैरव रूप देखील आहे हे आपल्याला माहिती आहे. अति क्रोध म्हणजे त्यांना क्रोध सुद्धा लवकर येत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल की या वस्तू ज्या मी सांगणार आहे ते कधीही तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू नका असं मी सांगते. आता त्या वस्तू कुठल्या बघा, पहिलं म्हणजे तुळशी पान. तुळशीचे पान हे भगवान शंकरांना कधीच अर्पण करत नाही किंवा चढवत नाही. अगदी नैवेद्य देखील आपण भगवान शंकरांना दाखवत असतो तेव्हा सुद्धा नैवेद्यावरती तुळशीचं पान ठेवत नाही, कारण तुळशी मातेने श्राप दिला आहे भगवान शंकरांना की जेव्हा तुमची पूजा होईल तेव्हा मी माझा समावेश राहणार नाही. म्हणून कधीही चुकून देखील ही चूक करू नका. कारण बघा आपण फुलं वगैरे आणत असतो आणि फुलं जेव्हा वाटा मिळतो बघा, वाटा मिळतो त्यामध्ये तुळशीचे पान वगैरे असतात, तर त्यामध्ये आपण कधी कदाचित अशी गोष्ट राहिली असेल म्हणून बाजूला काढून ठेवा तुळशी जर त्यामध्ये असेल तर. दुसरं म्हणजे तुम्हाला सांगेल बघा, बेलपत्र, बेलपानं जे असतात ते कधीही तुटलेलं बेलपान कधीच वाहू नये. तसेच जे त्रिदल असतात म्हणजे 3 पानांचं जे पान असेल स्वच्छ तेच आपण व्हायचं आहे. बेलपान हे बाजारातून आणल्यानंतर आपण स्वच्छ धुवावे आणि त्यानंतर आपण अर्पण करावे. अर्पण करत असताना बेलपानाची जी गाठ असते गाठी सकट कधीही अर्पण करू नका असं सांगेल. आणि तुटलेलं बेलपान कधीही वाहू नका, कारण बघा गणपती बाप्पांचा जेव्हा शिरच्छेद झाला होता महादेवांकडून, ही गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर तेव्हापासून भगवान शंकरांनी हा शब्द दिलेला होता की कधीही, आता त्यांचं जी कथा आहे ती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे गणपती बाप्पांची, पण ते खंडित झालं होतं, त्यांची मान जी होती ती खंडित झाली होती. आणि तेव्हाच भगवान शंकरांनी असं संबोधित केलेलं होतं की जो कोणी मला म्हणजे खंडित वस्तू वाहील त्यांचा कधीही उपयोग होणार नाही किंवा त्यांची पूजा ही पूर्णत्वाला जाणार नाही. म्हणून आपण कधीही खंडित झालेली अगदी बेलपान तुम्हाला म्हणणार नाही 108 वाहा, एक जरी बेलपान वाहिलं ना पण ते स्वच्छ आणि सुंदर असं असेल अशा पद्धतीने आपल्याला व्हायचं आहे. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला सांगेल, दूध जे असतं बघा, दूध कधीही तापवलेलं दूध व्हायचं नाही, दूध ते थंडच व्हायचंय आणि कच्चच व्हायचं आहे. दूध तापवून आपण वाहिलेलं, महिला बोलत असतात ताई ते फ्रीजमध्ये ठेवले मग ते चालेल का, तर नाही.
दूध हे जसं आपण दुकानातून आणत असतो किंवा गोठ्यातून आणत असतो, ते कच्चं दूध जे असतं ते असंच्या असं भगवान शंकरांना व्हायचं असतं, तापवायचं नाही हे लक्षात घ्या. तापवलेली वस्तू का वाहत नाही बघा, भगवान शंकरांना क्रोध जेव्हा आला होता, त्यांचं म्हणजे तांडव जेव्हा झालं होतं तेव्हा त्यांना दुधाचा अभिषेक केला होता, थंड वस्तूंचा अभिषेक केला होता, म्हणून त्यांना थंड्याच वस्तू वाहिल्या जातात, कुठलीही तापवलेली वस्तू वाहिली जात नाही किंवा गरम वस्तू त्यांना वाहिल्या जात नाही, त्यामुळे ते अतिक्रोधित होत असतात. मग तुम्ही भलेही रुद्राभिषेक करा किंवा कुठलाही अभिषेक करा, पण तुम्ही जर गरम केलेलं दूध वाहिलं तर तुमचा काही उपयोग होणार नाही. तर म्हणून या चुका ज्या आहेत, छोट्या छोट्या चुका या नक्कीच टाळा. खंडित वस्तू असतात त्या कधी वाहू नका किंवा मग दूध असेल ते पण अशा पद्धतीने तुम्ही वाहू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण भगवान शंकरांची पूजा करत असतो तर सोमवारी श्रावण सोमवार आपले चालू आहेत आता, तर श्रावण सोमवारच्या दिवशी नारळ जे असतात ते कधीही अर्पण करू नका किंवा सोमवारच्या दिवशी नारळ फोडू नका. सोमवारच्या दिवशी आपण घरात देखील हा नियम बनवा, कारण आमच्या घरात तोच नियम आहे, सोमवारी आम्ही कधीच नारळ फोडत नाही. म्हणजे घरात जरी आपण बघा कुलदेवीचं नारळ असतं ते फोडत असतो, पण ते सुद्धा आपण सोमवारी फोडायचं नाही, दुसऱ्या वारी फोडा. पण भगवान शंकरांच्या मंदिरात चुकून सुद्धा ही चूक करू नका, नारळ अर्पण करू नका. ठीक आहे, तुम्हाला अर्पण करायचं असेल करू शकता, पण फोडू देखील नका असं मी तुम्हाला सांगेल. कारण फोडल्याने जे असतं तर ते देवतांच्या मस्तकाला विजा होत असते किंवा म्हणजे त्यांना लागत असं, अशी अध्यात्मामध्ये सांगितलेलं एक वाक्य आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल, कधीही सोमवारच्या दिवशी नारळ फोडू नका, भगवान शंकराचं मंदिर असो किंवा कुठल्याही देवतांचं मंदिर असो, आणि अर्पण देखील करू नका असं सांगेल. तसंच तुम्हाला सांगेल, खंडित वस्तू जर म्हटलं तर जे आपण तांदूळ आपण भगवान शंकरांना वाहत असतो तर ते वस्तू तांदूळ असले त्यामध्ये, आता शिवामूठ होती आपली पहिली शिवामूठ झाली, पण आपण जेव्हा बघा आपण पूजा करत असतो भगवान शिवांची तेव्हा तांदूळ जे असतात किंवा शिवामूठ मध्ये तुम्ही भले ते मूंगचे दाणे असोत, आता मूंगची शिवामूठ येत आहे, तीळ येत आहे आपली, बरोबर, तर ते स्वच्छ वस्तू व्हायच्या आहेत आपल्याला, खंडित नाही. जे तांदूळ असतात त्याची चूर झालेली असते, म्हणजे दोन भाग असतात तांदूळचे दोन, तसं व्हायचं नाही. मूंग देखील दोन ज्या डाळी असतात तशी व्हायची नाही आपल्याला. अखंड जे सुंदर असे निवडून घ्यावे आपण, स्वच्छ करून मगच व्हायचे. म्हणून तुम्हाला सांगेल, खंडित वस्तू ज्या असतात त्या कुठल्याही भगवान शिवांना व्हायच्या नाहीत, हे लक्षात ठेवायचंय. चला मग या काही गोष्टी होत्या त्या अशा पद्धतीने आपल्याला श्रावण महिन्यामध्ये अर्पण करायच्या आहेत आणि नक्कीच याच पद्धतीने करा, नाहीतर तुम्ही एवढी सेवा करणार आहेत, मनापासून सेवा कराल, पण थोड्या थोड्या चुका ज्या आपल्याकडून होत असतात तर या चुकांमुळे आपल्याला केलेल्या पूजेचं फळ मिळत नाही. म्हणून या गोष्टींकडे नक्कीच लक्ष ठेवा. चला मग सांगितलेली माहिती इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.